अंबरनाथ पालिकेच्या इमारतीवर अतिरिक्त दोन मजले चढणार आहेत पालिकेची सध्याची इमारत कमी पडत असल्यानं हा निर्णय घेण्यात आला असून निविदा प्रक्रिया पूर्ण करून कामाला सुरुवात करण्यात आली आहे अंबरनाथ नगरपालिकेची जुनी इमारत जीर्ण झाल्यानं नवी इमारत बांधण्यात आली होती मात्र ही नवी इमारत पालिकेच्या सर्व विभागांना सामावून घेण्यास कमी पडत असल्यानं अनेक कार्यालये इतर ठिकाणी स्थलांतरित करण्यात आली आहेत भविष्यात अंबरनाथ महापालिका होण्याची शक्यता असून त्या दृष्टीनं सध्याची इमारत पुरेशी नाही त्यामुळे याच इमारतीवर अतिरिक्त दोन मजले वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे यासाठी शासनानं अठरा कोटी रुपयांचा निधी दिला असून निविदा प्रक्रिया पूर्ण करून कामाला देखील सुरुवात करण्यात आली आहे अंबरनाथ पालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी या इमारतीच्या कामाची पाहणी केली यावेळी दोन हजार सव्वीसच्या दिवाळीपर्यंत ही इमारत पूर्ण होऊन वापरात येईल अशी माहिती त्यांनी दिली आहे आता आपण बघतो की आत्ता जो एक्झिस्टिंग जो महापालिकेचा नगरपालिकेचा जो मजला आहे ग्राउंड फ्लोअर हो आहे आणि पहिला आणि दुसरा मजला आहे हा नगरपालिकेलासुद्धा कमीच पडतो आहे आता आपलं टाउन प्लॅनिंगचं कार्यालय आहे ते बाहेर आहे त्यानंतर अग्निशमन विभाग आहे वाहन विभाग आहे प्रधानमंत्री आवास योजना एम हे डिपार्टमेंट सगळे बाहेर आहेत याचा अर्थ असा आहे की आपल्याला ही मदत कमी पडते भविष्यकाळात ही महापालिका होणार तर वाढत्या शहराची गरज म्हणून इमारतसुद्धा प्रशस्त असली पाहिजे नंतर दोन ठिकाणी इमारती करणं वेगवेगळ्या दोन टावर निर्माण करणं हे चुकीचं ठरेल जागाची उपलब्धता आपल्याला लिमिटेड आहे त्यामुळे मान्य साहेबांनी आपल्याला अजून अठरा कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे मागच्या वर्षी त्याची निविदा झालेली आहे आणि आता आपण बघत आहोत हे तिसरे आणि चौथ्या मजल्याचं काम आहे या ठिकाणी त्रेचाळीस हे पिलर दिसत आहेत हे आता भरून घेतलेले अठ्ठेचाळीस पिलर आहे ते आपण भरून घेतलेत आणि हे डोम दिसतोय तो डोम आता आपल्याला काढायचा आहे टाकी दिसते दोन पाण्याच्या हे काढायचं आहेत जेणेकरून हे सपाट भाग होईल दोन हजार सव्वीसपर्यंत हे काम आपलं पूर्ण होईल आणि अहोरात्र काम करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत यामध्ये मान्य महापौर असतील मान्य उपमहापौर असतील स्थायी समितीचे सभा सभापती महोदय असतील महापालिकेच्या काही विषय समिती असू शकतात त्यांचे काही सभापती महोदय असतील भविष्यकाळामध्ये आयुक्त असतील अतिरिक्त आयुक्त उपायुक्त टर्म प्लॅनर ए डी टी पी टी पी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत कॅफो ऑडिट आणि संपूर्ण एकंदरी यंत्रणा ही प्रशस्तपणे आरामदायी बसली पाहिजे आणि महापालिका ही शहराचं एक इमारत की शहराची एक प्राईड ऑफ बिल्डिंग असते त्या दृष्टिकोनातून आपण हे बांधकाम केलेलं आहे निश्चितच आत्ताच्यापेक्षासुद्धा अजून चांगलं बांधकाम दिसेल हे जेव्हा पूर्ण होईल आणि आपल्या शहराच्या वैभ वैभवामध्ये हे भर टाकेल आणि भावी शहराची दिशा या इमारतीमधून निश्चितच ठरेल अशी मला खात्री वाटते पुढच्या वर्षी दिवाळीपर्यंत हे काम सव्वीस अंबरनाथ पालिकेची भविष्यात महापालिका झाली तर शहराला दिशा देणारी ही इमारत ठरणार असून आता तिचं काम वेळेत पूर्ण होतं का हे पाहावं लागणार अंबरनाथ डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुक वर फॉलो करा यूट्यूबवर सब्सक्राइब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज